निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
काल चार दहाला सी एस टीवरून सुटणारी कल्याणकडे जाणारी A C train double fast ट्रेनमध्ये ही घटना घडलेली आहे. घाटकोपर स्टेशन आल्यानंतर ए सी ट्रेनचे जेव्हा दरवाजे उघडले, काही प्रवासी खाली उतरले आणि काही चढले. त्यामध्ये महिलांच्या डब्यामध्ये एक नग्न अवस्थेत, पूर्णतः नग्न अवस्थेत असलेला पुरुष चढला आणि ते बघून अक्षरशः महिला जोरजोरात ओरडायला लागल्या. आणि हे प्रत्यक्षदर्शी ज्या ट्रेनमधल्या महिला आहेत त्यांनीच हा video मला पाठवलेला आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे घाटकोपरसारख्या स्टेशनला की जिथे मेट्रो कनेक्ट आहे आणि प्रचंड गर्दीचं स्टेशन, अशा स्टेशनवरती हा नग्न अवस्थेतला पुरुष प्रवासी प्लॅटफॉर्मला येतो, महिलांच्या डब्यामध्ये चढतो आणि उतरत नाही, महिला ओरडतायत तरी. मग महिलांनी एखाद्या टी सीला बोलावलं आणि त्या टी सीला सांगून त्याला बाहेर ढकलण्यात आला, तेव्हा तो उतरला गेला. ही खूप दुर्दैवी घटना मला वाटते, कारण नशीब की महिला सतर्क होत्या, त्यांनी पटकन आरडाओरडा केला म्हणून आणि त्यांनी त्या टी सीला बोलावलं म्हणून त्याला उतरवलं. जर असंच घटना एखाद्या वेळेला, ज्या वेळेला ट्रेनमध्ये गर्दी नसते अशा वेळेला ए सीचे दरवाजे बंद झाले असते आणि त्या महिलांच्या डब्यात तो पुरवतो, किती मोठी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा विषय खूप गंभीर आहे, याची दखल रेल्वे मंत्री, संबंधित रेल्वे प्रशासन आणि राज्य शासनाने घ्यायला पाहिजे, कारण आज महिलांची सुरक्षितता हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे आणि हे घटना जी आहे ती गांभीर्याने आम्ही सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. कारण आज बघतोय की प्रत्येक स्टेशनला मुंबई शहरातील उपनगरीय ट्रेन ज्या जात आहेत आणि महत्त्वाचे स्टेशन्स आहेत म्हणजे घाटकोपर झालं, कुर्ला झाला, दादर, डोंबिवली, ठाणे, कल्याण इथे प्रचंड गर्दी वाढली आहे, महिलांची संख्या वाढली आहे.
आज तिथे बरेचदा स्टेशनवर R P F G R P दिसत नाही, तर ती कमतरता जर असेल, संख्याबळ जर कमी असतील तर त्याची भर भरती प्रक्रिया करून ते संख्याबळ वाढवणं आणि त्याच्याकडे गांभीर्याने बघणं हे राज्य शासनाचं काम आहे, अशी मी राज्य शासनाचे आपले जे नर नवीनच आता मुख्यमंत्री झाले आहेत त्यांना विनंती करेन. आणि महिलांची सुरक्षितता याला तेवढंच महत्त्व द्या जी जेवढं.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.